आष्टी तालुक्यातील कडा येथील वार्ड क्रमांक दोनमध्ये नळ योजनेची पाईपलाईन फुटल्यामुळे चार महिन्यापासून कर्डिले वस्तीवरील लोकांचे पाण्याअभावी मोठ्या प्रमाणात पाण्याचे हाल होत होते. परंतु कडा ग्रामपंचायतचे उपसरपंच बाळासाहेब कर्डिले यांनी स्वखर्चातून पाण्याच्या टँकरच्या साहाय्याने कर्डिले वस्तीवरील पाण्याचे टँकर सुरू करून ग्रामस्थांची पाण्याची समस्या दूर केली. त्या वस्तीवरील जनतेने उपसरपंच बाळासाहेब कर्डिले यांचे आभार मानले. यावेळी बाळासाहेब कर्डिले, संपत सांगळे, बालू कर्डिले, परमेश्वर कर्डिले, शेकडे साहेब, लक्ष्मण कर्डिले, श्याम कर्डिले, कुंडलिक कर्डिले व वार्ड क्रमांक दोनमधील ग्रामस्थ उपस्थित होते. Tejwarta प्रतिनिधी अनिल मोरेसह संदीप जाधव, कडा आष्टी.
चार महिन्यापासून आमच्या या नगर रोडला नगर रोडला या रोडचं काम चालू असल्यामुळं या रोडची पाईपलाईन फुटलेली आहे. आम्ही वेळोवेळी आम्ही ती पाईपलाईन दुरुस्त करण्याचा प्रयत्न केला, परंतु या ठिकाणी आम्ही पाईपलाईन जोडली की ते लगेच दुसरं काम चालू झालं की ते फुटणे फुटते. त्यामुळं आमच्या या वस्तीवरती, नगर रोडच्या वस्तीवरती लोकांची पाण्याअभावी एवढे हाल येतं. आज दुष्काळी जवळजवळ दुष्काळी परिस्थिती आहे. आम्ही वारंवार टँकर मंजूर करावं यासाठी आम्ही पंचायत मार्फत खूप प्रयत्न केले, परंतु या गावाला, कडा गावाला टँकर मंजूर होत नाहीत. त्यामुळं आम्ही सर्व आमचे ग्रामपंचायतमध्ये आम्ही मीटिंगमध्ये ठराव घेतला की काही झालं तर या वस्तीवरच्या लोकांना पाणी भेटलं पाहिजे, म्हणून आम्ही पाणी तर कोणत्याही मार्गाने भेटू शकत नाही. मग आम्ही एक प्रायव्हेट टँकर राजू तांबोळी इकडे हे कित्येक वर्षापासून या कडा गावची ह्या टँकरच्या द्वारे पाण्याची व्यवस्था करत आहेत. प्रत्येकाला ते विकत का होईना, परंतु वेळेला पाणी देत आहेत. त्यामुळं मी राजूशी एक दिवशी बोललो की राजू, आम्ही ग्रामपंचायत मार्फत तुला काय जे पैसे लागतील आम्ही देऊ, परंतु आमच्या ह्या नगर रोडच्या वस्तीला पाणी दिलं पाहिजे. तर राजूने एका सेकंदात आम्हाला सांगितलं की म्हणले आप्पा, आम्ही तुम्ही सांगा त्या दिवशी आपण टँकर चालू करू. आज आम्ही ग्रामपंचायतच्या वतीने या रोडला आम्ही हा टँकर प्रायव्हेट चालू केलेला आहे. याचे जे काय पैसे असतील, जे काही याचं काय मोबदला असेल ते ग्रामपंचायत मार्फत आम्ही देणार आहोत. आणि या लोकांना, नगर रोडच्या लोकांना ज्या रोडच्या रोड चालू असल्यामुळं या लोकांची पाण्याची गैरव्यवस्था होत आहे, त्यासाठी आम्ही ह्या टँकरद्वारे आम्ही जोपर्यंत या रोडची व्यवस्था होत नाही, या लोकांना पाण्याची व्यवस्था होत नाही, तोपर्यंत आम्ही ग्रामपंचायतच्या वतीने हा टँकर प्रायव्हेट आम्ही ग्रामपंचायतच्या वतीने या लोकांची पाण्याची व्यवस्था करणार आहेत. या उपर सुद्धा जरी ग्रामपंचायतला असं वाटलं की बा दोन पाच रुपये आपले जास्तच होतात, तर मी उपसरपंच या नात्याने सांगतो की यानंतर जरी काही कमी पैसे जास्त पैसे झाले तरी ही माझ्या घरातली वस्ती आहे, तरी मी माझ्या वतीने माझ्या मार्फत जे काय दोन पाच रुपये कमी पडतील ते मी उपसरपंच नात्याने ह्या वस्तीला मी पदर खर्च करून या वस्तीला पाणी कमी पडून देणार नाही अशी मी या वस्तीला ग्वाही देतो. आणि एकही जोपर्यंत पाऊस पडत नाही, जोपर्यंत या रोडचं काम होत नाही तोपर्यंत या लोकांची पाण्या वाचून एवढी किंचित सुद्धा यांना टंचाई येऊ देणार नाही. ही माझी वैयक्तिक ग्रामपंचायत वतीने वेगळी आणि माझ्या वैयक्तिक माझी उपसरपंच नात्याने वैयक्तिक माझी तुम्हाला ग्वाही देतो आणि थांबतो.
या बी बीडनगर रोड कडा वस्तीला वार्ड क्रमांक दोन या वस्तीला पाणी पुरवठा ग- ग्रामपंचायत पाणी पुरवठ्याची पाईपलाईन ऑलरेडी केलेली आहे, परंतु रस्त्याचं काम चालू असल्यामुळं पाईपलाईन फुटल्यामुळं टाकीतनं पाणी इकडे येत नसल्यामुळं या येथील शेतकऱ्यांना गुरांना पाणी पिण्यासाठी किंवा लोकांना पाणी पिण्यासाठी पाणी टंचाई भरपूर झालेली असल्यामुळं आता त्वरित सगळ्यांच्या मागणीनुसार ग्रामपंचायतनी सध्या पंचायत समितीकडून टँकर मंजूर होत नाही. आपली तरंगती लोकसंख्या दहा पंधरा हजार असल्यामुळं आणि तरंगती लोकसंख्या पाच पाच सहा हजार असल्यामुळं जवळजवळ लोकसंख्येच्या आधारावर आपले टँकर मंजूर होत नाहीत. त्याच्यामुळं या ठिकाणी ग्रामपंचायतनी स्वतः स्वखर्चानी आज या ठिकाणी वस्तीवर टँकर चालू केलेला आहे. म्हणून वस्तीवाल्यांनी फक्त विनंती आहे, सगळ्यांनी शिस्तीत पाणी घ्यावं अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो. आणि शेतकऱ्यांची गैरसोय केल्या गैरसोय दूर केल्याबद्दल ग्रामपंचायतचे सर्व ग्रामस्थांच्या वतीने अभिनंदन करतो आणि थांबतो.
एका दिवसाला किती टँकर आहे?
दोन टँकर आहेत एका दिवसाला, सकाळी एक आणि संध्याकाळी एक.
हे आमच्या कर्डिले वस्ती या ठिकाणी पाण्याची भरपूर समस्या होती. वारंवार ग्रामपंचायतला सांगूनही आणि रोडचं काम चालू असल्यामुळं पाईपलाईन नादुरुस्त झाल्यामुळं पाण्याची टंचाई भासली होती आणि जनावरांची संख्या भरपूर असल्यामुळं, दूधधंदा मोठा असल्यामुळं इकडे जनावरांना पाणी भरपूर लागत आहे. माणसाबरोबर माणसापेक्षाही पाचपट जनावराला पाणी लागतं आणि उन्हाच्या धाकतेमुळं जनावरं मरण्याची दाट शक्यता होती. ग्रामपंचायतने आम्हाला टँकर चालू केला, त्याच्याबद्दल त्यांचे अभिनंदन. आणि आमचे उपसरपंच बाळासाहेब कर्डिले यांनी तात्काळ दखल घेऊन स्वतः हजर राहून टँकर चालू केला, त्याच्याबद्दल त्यांचे आभारी आहोत आणि हार्दिक अभिनंदन.
आज या ठिकाणी आम्ही ग्रामपंचायतला वारंवार मागणी करून आज या ठिकाणी आमच्या मागणीची पूर्तता केल्याबद्दल ह्या बाळूआप्पा कर्डिले उपसरपंच तसेच कडा ग्रामपंचायत सरपंच भीमराव आपलं युवराज पाटील तसेच ग्रामपंचायतच्या वतीने ग्रामपंचायत सगळ्या ग्रामपंचायतचे आम्ही आभार मानतो आणि आम्हाला असंच पाणी देत राहावं. आणि खास करून बाळासाहेब कर्डिले उपसरपंच यांचे आम्ही हार्दिक असे आभार मानतो.